धुळ्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धडक कारवाई. कर्णबधीर प्रमाणपत्रासाठी लाचेची मागणी करणारा संशयित रंगेहात ताब्यात. कर्णबधीर प्रमाणपत्रासाठी वैद्यकीय महाविद्यालयात वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या नावे लाचेची मागणी करून 4.5 लाख रुपयांची लाच स्वीकारताना खाजगी संशयितास रंगेहात ताब्यात घेतल्याची कारवाई धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने 28 मार्च 2025 रोजी केली आहे. कमलाकर उत्तम महानोर व 39 राहणार खंडेराव मंदिराजवळ शेलारवाडी चितोड रोड धुळे असे ताब्यात घेतलेल्या खाजगी व्यक्तीचे नाव आहे. उपअधीक्षक सचिन साळुंकी यांनी दिलेल्या माहितीनुसार 66 वर्षीय तक्रारदाराचे नातेवाईक कर्णबधीर असून पीडिताची कर्णबधीर प्रमाणपत्रासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया झाली होती. दरम्यान या प्रमाणपत्राची चौकशी करण्यासाठी वैद्यकीय भाऊसाहेब हिरे महाविद्यालयात गेले असता खाजगी व्यक्ती कमलाकर उत्तम महानोर याने कर्णबधीर प्रमाणपत्रासाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या नावे 5,000 रुपयांची मागणी केली. मात्र तक्रारदारास लाच द्यायची नसल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. तक्रार प्राप्त होताच तक्रारीची पडताळणी केल्याने संशयिताने लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने 28 मार्च 2025 रोजी सापळा लावला असता संशयित कमलाकर महानोर हा तक्रारदाराकडून तडजोडी अंती 4,500ची लाच स्वीकारताना रंगेहात ताब्यात घेतले. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास एसीबीचे पोलीस निरीक्षक पंकज शिंदे हे करीत आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक नाशिक विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक सचिन साळुंके, पोलीस निरीक्षक पंकज शिंदे आणि police head constable Rajan Kadam, Pravin More, Santosh Pawara, Makarand Patil आणि प्रवीण पाटील यांच्या पथकाने केली आहे.